नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी आज जुन्या ड्रेसचा कपड्याचा वापर करून एक बॅग बनवणार आहे, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. हे असं मी कापड घेतलं आहे, त्याची उंची सतरा इंच आहे. या प्रकारे पण सतरा इंच आहे. एकदम स्क्वेअरमध्ये असं कापड घेतलं आहे. त्या कपड्याला मी अस्तरसुद्धा लावून घेतला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, हे असं स्क्वेअरमध्ये कापड घेतलं आहे बघा. न वापरात आलेल्या कपड्यांचा तुम्ही असा उपयोग करू शकता. आता हे हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि साईडला तुम्ही चॉकनं पण असं मार्क करू शकता किंवा कत्रीनं थोडं कटही करून घेऊ शकता. अजून एक असं फोल्ड करायचं आणि मग मी इथं कत्रीने कट करून घेते बघा दोन्ही बाजूला या प्रकारे. तुम्ही चॉकनंही मार्क करून घेऊ शकता. आता दुसऱ्या साईडला पण त्याच प्रकारे फोल्ड करून कट करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही या प्रकारे. इथं कुठेही कट करायची गरज पडत नाही, फक्त असा एक स्क्वेअर कपड्याचा वापर करून तुम्ही बॅग बनवू शकता. हे असे कट मारून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही, हे इथं निऱ्या घालून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची या प्रकारे. या या अशा निऱ्या घालून घ्यायच्या, पूर्ण चारी बाजूला निऱ्या घालून घ्यायच्या शिलाई मशीनवरती. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथे शिलाई मशीनवरती निऱ्यांना शिलाई मारून घेऊया. ह्या अशा प्रकारे फोल्ड करून कपड्याच्या चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची निऱ्या काढत. एका साईडला झालेली आहे बघा पूर्ण. जिथं आपण चॉकनं मार्क केलोय किंवा तुम्ही कत्रीनं कटही करून घेऊ शकता. आता दोन्ही बाजूला मी शिवून घेतलं आहे. या कपड्याला चारी बाजूनं पण निऱ्या काढून घ्यायच्या. आता या साईडला पण. आता इथं मी चारी बाजूला पण निऱ्या काढून पूर्ण शिवून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, या प्रकारे ही पिशवी दिसत आहे. आता त्याला वरच्या बाजूला दुसरा कपडा घेऊन जोडून घ्यायचा. असे मी दोन कपडे घेतले होते बघा दोन्ही साईडला.
आता तिथं जोडून घ्यायचं. तुमचं किती अंतर आलं आहे त्या प्रकारे तुम्ही जोडून घेऊ शकता. उलट्या साईडने मी जोडून घेऊन नंतर सरळ साईडला परतून घेऊन परत एकदा शिलाई मारून घेतली आहे. या प्रकारे उलट्या साईडला घेऊन मग नंतर वरच्या साईडला शिलाई मारून घ्यायची. या प्रकारे दोन्ही साईडला शिवून घेतला आहे बघा मी. आता त्याला हँडल लावायचे, म्हणजे एक पट्टी तयार करून घ्यायची आणि जोडून घ्यायचं. बघा मी एकाच कपड्याचा वापर केला आहे. तुम्ही इथं हँडलला दुसरा सुद्धा कलर घेऊ शकता, कपडा घेऊ शकता. इथं मी कमी येत होता म्हणून तिथं जॉईन करून घेत आहे. असं जोडून घेतल्यानंतर साईडला तो कापड जोडून घ्यायचा. बघा व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, याला कुठलीही झीप लागत नाही, म्हणजे चेन लागत नाही किंवा बटनचा इथं मी उपयोग केला नाही, कॅनव्हासचाही उपयोग केला नाही. साधी आणि सोपी बॅग आहे. ह्या अशा प्रकारे धरून शिवून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, मी या अगोदर माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड केले आहेत बॅगचे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. ह्या अशा प्रकारे पूर्ण एकच कपड्याचा उपयोग होतो बघा, म्हणजे हँडल जोडायला एका साईडनं पूर्ण गोल पिशवीपासून दुसरीकडं हे अशा प्रकारे पूर्ण जॉईन करून घेतले आहे मी. इथं एक साईडला तशीच दुसऱ्या साईडला पण, आणि तिथं थोडंसं कोपऱ्याला थोडंसं शिवून घ्यायचं हे असं या प्रकारे. आता इथं आपली पिशवी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. कुठलाही खर्च वगैरे काही नाही, जे आपल्या घरी असतंय त्याचाच उपयोग करून मी अशी पिशवी बनवली आहे. ड्रेसचा जुना कपडा होता, म्हणजे जो मी वापरत नव्हते असा कपडा होता, त्याचाच इथं मी उपयोग केला आहे. बरेच कपडे असे असतात की आपण त्यांचा उपयोग करत नाही, तुम्ही अशा प्रकारे त्याचा इथं उपयोग करू शकता.
आणि इथं मी कॅनव्हाचाही वापर केलेला नाही. तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हाचा वापर करू शकता. पूर्ण शिवून झाल्यानंतर या प्रकारे दिसते बघा. याचा उपयोग तुम्ही किचनमध्येही करू शकता. जे टॉवेल वगैरे असते त्याच्यामध्ये ठेवून ठेवू शकता. एक्स्ट्रा वगैरे असतात की आपल्याकडे टॉवेल्स त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही व्हेजिटेबल हलण्यासाठी पण, किंवा दररोजच्या वापरात आलेली म्हणजे दूध आणण्यासाठी तुम्ही ही पिशवी वापरू शकता. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.